नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Soul of Sanatan Marathi YouTube चॅनलमध्ये. आज आपण महाभारतातील अर्जुन याबद्दल जाणून घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, कुरुक्षेत्राचे युद्ध संपल्यानंतर अर्जुनाच्या मनात कुठले प्रश्न उमलले, त्याला कुठल्या गोष्टींचा सामना करावा लागला? चला तर मग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. तोपर्यंत व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा.
من اللغتين في أكثر الكتب.
कुरुक्षेत्राच्या युद्धानंतर अर्जुनाला एक विलक्षण रिक्तता जाणवू लागली. धर्मयुद्ध संपले, पण त्याच्या मनात शांततेचा ठाव नव्हता, विजयाचा अभिमान नव्हता, पराभवाचे दुःख नव्हते. पण एक अपरिभाषित प्रश्न त्याच्या मनात सतत घोंगावत होता. मी खरंच माझ्या धर्माला न्याय दिला का? एका रात्री राजमहालात असताना अर्जुनाला ध्यानात आले की श्रीकृष्णाने युद्धानंतर अचानक त्याचा निरोप घेतला होता. त्या आठवणीने त्याच्या मनात वेदनांची लाट उठली. श्रीकृष्णाच्या शिवाय त्याच्या आयुष्याला काही अर्थ उरला नव्हता. मग त्याने एक धाडसी निर्णय घेतला, मी श्रीकृष्णाच्या शोधासाठी बाहेर पडेन. संध्याकाळी गंगेकाठी ध्यान करताना अर्जुनाला एक गूढ योगी भेटला. योगी म्हणाला, श्रीकृष्णाला शोधायचं असेल तर आधी स्वतःला शोध. या वाक्याने अर्जुनाच्या मनात हजारो प्रश्न उभे राहिले. श्रीकृष्णाला शोधण्यासाठी स्वतःला शोधायचं म्हणजे काय? त्या रात्री अर्जुनाने एकट्याने गंगेच्या पात्रात उतरून स्वतःच्या प्रवासाला सुरुवात केली. जंगलाच्या मध्यभागी एक प्राचीन गुहा होती. गुहेत प्रवेश करताच अर्जुनाला एक विचित्र अनुभव आला. एक आवाज त्याच्या कानात घुमला, तुझ्या जीवनाचा अर्थ काय आहे अर्जुना? अर्जुनाने उत्तर द्यायचा प्रयत्न केला, पण प्रत्येक उत्तराला तोच प्रश्न परत मिळायचा. हताश झालेला अर्जुन गुहेत बसून तपश्चर्या करू लागला. अचानक गुहेतून एक तेजस्वी योद्धा प्रकट झाला. तो अर्जुनावर हल्ला करू लागला. अर्जुनाने धनुष्य उचललं, पण त्याचं सर्व कौशल्य तो योद्धा सहज हाणून पाडत होता. अखेर अर्जुन थकला आणि खाली बसून तो विचार करू लागला, शक्तीच्या आधारे मी प्रत्येक समस्येचं उत्तर शोधू शकत नाही. त्या क्षणी त्याच्या मनात एक आलोक किरण उमटला. श्रीकृष्ण मला हे शिकवू इच्छित होते की युद्ध जिंकलं तरी अंतर्मनाचा धर्म टिकवणं महत्त्वाचं आहे. तेवढ्यात योद्धाचा चेहरा बदलला. तो श्रीकृष्णाचा प्रतीक स्वरूप होता. श्रीकृष्णाच्या स्वरूपातील योद्धाने अर्जुनाला सांगितलं, तुझं उत्तर बाहेर नाही, आत आहे. मी तुझ्या हृदयात सदैव आहे, तुझ्या कर्मात आणि तुझ्या धर्मात. गुहेतून बाहेर पडताना अर्जुनाला कळलं की युद्ध, विजय आणि पराभव यापेक्षा काहीतरी मोठं आहे. स्वतःशी प्रामाणिक राहणं आणि लोककल्याणासाठी जीवन जगणं हेच. तो पुन्हा हस्तिनापूरला परतला, पण यावेळी अर्जुन एक योद्धा नव्हता. तो शांततेचा मार्गदर्शक आणि धर्माचा खरा शिलेदार बनला होता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्री कृष्ण.